Thane शहरात वाहतूक नियंत्रण आणि गर्दीचे नियोजन करण्यासाठी वाहतूक विभागाने एक महत्त्वाचा निर्णय घेतलाय. पोलीस उपायुक्त, वाहतूक विभाग, thane शहर यांनी सतरा सप्टेंबरपासून शहरात अवजड वाहनांना प्रवेश बंदी केली आहे. सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या काळात वीस चाकी आणि त्यापेक्षा जास्त अवजड वाहने thane शहरात प्रवेश करू शकणार नाहीत. या निर्णयामुळे शहरातील अनेक प्रमुख मार्गावर वाहतूक बदल होणार असून वाहन चालकांनी याची नोंद घेणे आवश्यक आहे. या आदेशानुसार मुंबई, नवी मुंबई आणि घोडबंदरहून येणाऱ्या अवजड वाहनांना thane शहरात येण्यापासून रोखले जाणार आहे. कोपरी नाक्याजवळ आणि कासारवडवली येथे पोलिसांचे विशेष पथक तैनात करण्यात आले आहे. ही वाहने शहरात न येता पूर्व द्रुतगती महामार्गावरून आणि घोडबंदर रोडवरूनच पुढे जातील. याचप्रमाणे कळवा, मुंब्रा, नारपोली, भिवंडी आणि कोनगाव, कल्याण, विठ्ठलवाडी, अंबरनाथ, बदलापूर येथील प्रवेश मार्गावरही अवजड वाहनांसाठी नो एंट्री असेल. मुंबईहून येणारी वाहने शिळफाटा मार्गे, मुंब्राहून येणारी वाहने बायपास मार्गे आणि नाशिकवाडा तसेच भिवंडीहून येणारी वाहने बायपासचा वापर करून शहराबाहेरूनच जातील. तसेच कर्जतकडून बदलापूरकडे येणाऱ्या अवजड वाहनांना एरंजाड येथे प्रवेश बंदी असणार आहे. या बदलांमुळे शहराच्या रस्त्यावरील भार कमी होईल अशी अपेक्षा आहे. वाहतूक विभागाने स्पष्ट केले आहे की हा आदेश सतरा सप्टेंबरपासून ते दोन ऑक्टोबरपर्यंत लागू असेल. या नियमांचे पालन न करणाऱ्यांवर कठोर कारवाई केली जाईल. वाहतूक सुरळीत ठेवण्यासाठी आणि प्रवाशांच्या सुरक्षिततेसाठी हा निर्णय घेण्यात आला आहे. त्यामुळे वाहन चालकांनी वाहतूक पोलिसांना सहकार्य करून पर्यायी मार्गाचा वापर करावा, असे आवाहन वाहतूक पोलिसांनी केले आहे.